नमस्कार, आपला प्रभाग आपला नेता या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण भेटणार आहोत प्रभाग क्रमांक 33 मधील भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार हरिदास चरवड यांना. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात महानगरपालिकेच्या यंदाच्या निवडणुकीमध्ये काय त्यांची ध्येय आहेत. सर, काय सांगाल तुम्ही?
जी महानगरपालिकेची निवडणूक जी आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा प्रकारची निवडणूक आपल्या वडगाव बुद्रुक धायरी या परिसरामध्ये होणार आहे. सातत्यपूर्ण 20 वर्षापासून काम करत असताना मी पाहिलं की लोकांची कामं केल्यानंतर लोक आपल्याबरोबर राहतात. वाईट मार्गाने लोक जर प्रचार करत असतील किंवा वेगळ्या मार्गाने निवडून येण्याचा प्रयत्न करत असतील, निश्चितपणे ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला जनशक्तीचा विजय झाला दिसणार आहे.
गेली अनेक वर्ष तुम्ही या प्रभागामध्ये अनेक विविध गोष्टींसाठी आंदोलनं केलीत आणि तशी बऱ्यापैकी तुम्ही ते प्रश्न मार्गी पण लावले, तर कशा पद्धतीची ती कामं?
निश्चितपणे गेल्या 20 वर्षापासून सिंहगड रस्ता नागरिक कृती समितीच्या माध्यमामधून आपण विविध प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. मग सिंहगड रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न असो किंवा सिंहगड रस्ता पर्यायी मार्गाचा प्रश्न असो, BRT बाबतचा प्रश्न असो किंवा संत गतीने काम रस्त्याचं होत असताना जलद गतीने व्हावं त्यासाठी केलेलं आंदोलन असो किंवा BDPच्या बाबत आंदोलन असो, अशी विविध आंदोलनं आपण सामाजिक प्रश्नावरती केलेली आहे. निश्चितपणे त्याच्यावरती प्रभावीपणे तोडगा आणि यशसुद्धा आपण मिळवलेलं आहे आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा लोकांच्या प्रश्नावरती आपण प्रभावीपणे काम करून सभागृहामध्ये आणि बाकी रस्त्यावरती सुद्धा उतरून लोकांचे प्रश्न भविष्यामध्ये सोडणार आहोत. त्यासाठी माझे सहकारीसुद्धा भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारीसुद्धा त्या ठिकाणी कटिबद्ध राहणार आहेत.
एकीकडे पुण्यामध्ये मेट्रो आणली जाते, परंतु ज्या काही भागांमध्ये BRTचे ते प्रश्न आहेत ते तसेच्या तसेच आहेत. गेले अनेक वर्ष जिथे BRTचं भूमिपूजन झालेलं आहे तिथे अजूनही BRT चालू केलेली नाही आहे. पण तर त्याच अनुषंगाने आता येत्या काही याच्यामध्ये मेट्रोचं भूमिपूजन झाल्याने येत्या काही वर्षामध्ये मेट्रोही आणली जाईल, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
निश्चितपणे मेट्रोचा निर्णय जो झालेला आहे, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जर सुधारायची असेल तर निश्चितपणे मेट्रो हा त्याच्यावरती प्रभावी पर्याय आहे. मला वाटतं BRT सारखा निर्णय जो झालेला आहे तो बाहेरच्या देशामधील जे अंधानुकरण आपण केलेलं आहे अशा स्वरूपाचा आहे.
त्यावरती मेट्रो आणल्यानंतर ना सिंहगड रस्त्याच्या वाहतुकीचा प्रश्न खरंच मिटेल असं वाटतं का तुम्हाला?
सिंहगड रस्त्यावरती मेट्रो जर आणायची असेल तर निश्चितपणे नदीपात्रातनं एलिव्हेटेड मेट्रो त्या ठिकाणी करावी लागेल. उत्तमनगर शिवण्यापासून चंदनगर खराडीपर्यंत एलिव्हेटेड आपल्याला रस्ता आणि मेट्रो अशा दोन्ही प्रकारच्या नियोजन करून आपला सिंहगड रस्त्याचा वाहतुकीचा प्रश्न आपण सोडवू शकतो. निश्चितपणे आपल्याला मेट्रोसाठी लागणारी जमीन आहे तीसुद्धा त्या ठिकाणी सहज उपलब्ध होऊ शकते आणि आमचा सिंहगड रोड वासियांचा जो ज्वलंत प्रश्न आहे सिंहगड रस्त्याला पर्यायी मार्ग तो त्या ठिकाणी सुटू शकतो. आपण पाहिलं असेल सार्वजनिक वाहतूक व्यवस्था त्या ठिकाणी व्यवस्थित नसल्यामुळे लोकांना पर्याय नसल्यामुळे त्यांना स्वतःच्या व्हेकल्स घ्यावे लागतात आणि व्हेकलने त्या ठिकाणी प्रवास करावा लागतो. परंतु जर सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जर चांगली असेल आणि वेळेवर त्या ठिकाणी होणार असेल तर निश्चितपणे नागरिक सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमध्येच प्रवास करतील, मग तो मेट्रो असेल किंवा बस सेवा असेल. आणि म्हणून मेट्रोसारखा जो पर्याय आपल्याला आलेला आहे पुणेकरांना तो निश्चितपणे चांगला आहे. त्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. नागरिकांनीसुद्धा त्यासाठी सहयोग करणं गरजेचं आहे.
तुम्ही काही दिवसांपूर्वीच काँग्रेसमधून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, तर काँग्रेसमध्ये तुमची काही नाराजी आहे का, त्यामुळे तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला?
काँग्रेसमध्ये नाराजी आहे असा काही त्या ठिकाणी प्रश्न नाही, पण निश्चितपणे आमच्या सिंहगड रोड भागातील नागरिकांची या ठिकाणी मागणी होती की देश आपला प्रगतीच्या दिशेने चाललेला आहे आणि आपल्याला प्रगतीच्या दिशेने वाटचाल करायची आहे. तरुण वर्ग, सुशिक्षित वर्ग त्या ठिकाणी मोदींचे विचार जे आहे घेऊन देशाला प्रगतीकडे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि मी सुद्धा सुशिक्षित असल्यामुळं प्रभागातील बऱ्याचशा नागरिकांचा त्या ठिकाणी मागणी होती की आपण प्रवाहाबरोबर जाऊन त्या ठिकाणी आपल्या भागातला प्रगती जी आहे करावी, अशी नागरिकांची आणि माझ्या मतदारांची मागणी होती. त्यांच्या मतांचा त्या ठिकाणी आदर करून मी भारतीय जनता पक्षामध्ये मुख्य प्रवाहामध्ये प्रगतीच्या दिशेने या ठिकाणी पाऊल टाकलेलं आहे. निश्चितपणे मतदार माझ्या बरोबर राहतील, माझे नागरिक माझ्याबरोबर राहतील, माझ्या भगिनी माझ्याबरोबर राहतील.
तुम्ही तुमच्या आता जे येत्या 2017ला जे निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीसाठी तुमचं काय नियोजन आहे? तुम्ही लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत खूप सामाजिक कार्य केले, तर तुम्हाला हा सामाजिक कार्याचा वसा कुठून मिळाला आणि तुम्ही कशी सुरुवात केली?
वास्तविक पाहता माझे कुटुंब जे आहे वारकरी संप्रदायामधलं माझं कुटुंब आहे. माझे बंधू नांदेडकर दिंडीचे गेल्या 15-16 वर्षापासून विश्वस्त आहेत. तसेच पैलवान क्षेत्रामध्ये सुद्धा माझे कुटुंब गेल्या 50 वर्षापासून त्या क्षेत्रामध्ये सुद्धा कार्यरत आहे आणि सामाजिक कार्याचा वसा त्या ठिकाणी निश्चितपणे बाळकडूच मला माझ्या कुटुंबामधून मिळालेला आहे. मग ते सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना शैक्षणिक असो, क्रीडा, साहित्य, सहकार असो, विविध सामाजिक प्रश्नावरती आंदोलन असो, मी आणि माझे सर्व सहकारी हिरिरीने भाग घेऊन त्या ठिकाणी ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न माझ्या कुटुंबासह, माझ्या सहकाऱ्यांसह आणि माझ्या मतदारांसह मोठ्या प्रमाणामध्ये सोडवण्याचा आपण प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे.
तुम्ही आता भारतीय जनता पार्टीच्या पक्षातनं इच्छुक उमेदवार आहात, तर तुम्ही तुमच्या मतदार वर्गांसाठी काय सांगाल की तुमचं कशा पद्धतीचं त्यांच्याशी संभाषण असणार?
निश्चितपणे अतिशय नम्रपणे माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करू इच्छितो की आपल्याला वडगाव बुद्रुक धायरी किंवा सिंहगड रोड परिसराचं जर निश्चितपणे प्रगती करायची असेल तर आपल्याला सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असेल किंवा सिंहगड असेल, पर्यायी मार्ग असेल किंवा कचऱ्याचा प्रश्न असेल, BDP सारखा महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न असेल, गोसावी वस्तीवरचा पूल जर त्या ठिकाणी रद्द करायचा असेल तर निश्चितपणे आपल्याला सभागृहामध्ये सुशिक्षित उमेदवार जो सामान्य माणसासाठी, सुशिक्षित वर्गासाठी झगडणार आहे अशा उमेदवाराला लोकांनी साथ देणं गरजेचं आहे. निश्चितपणे जर संधी मिळाली तर ह्या सर्व गोष्टी आपण प्रामाणिकपणे सभागृहामध्ये केलेल्या दिसतील. तुमचा जो उमेदवार आहे, तुमचा जो प्रतिनिधी आहे, निश्चितपणे तुम्हाला त्या ठिकाणी अभिमान झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं काम पुढच्या काळामध्ये माझ्याकडनं, माझ्या सहकार्याकडनं निश्चितपणे होईल अशी ग्वाही या ठिकाणी मी देतो.
आज आपण भेटलो हरिदास चरवड यांना. लहान मुलांपासून वयोवृद्ध लोकांपर्यंतच्या सगळ्यांच्या समस्या त्यांनी व्यवस्थितरित्या समजावून आणि व्यवस्थितरित्या हाताळलेल्या आहेत. त्यांचं सामाजिक कार्य सिंहगड परिसरामध्ये खूप आहे. त्यांच्या या भावी कारकिर्दीला येत्या महानगरपालिका 2017च्या निवडणुकीसाठी त्यांना शुभेच्छा.